आज जवळजवळ 30 वर्षांनी ते 5 मित्र एकत्र भेटले. सगळे पन्नाशीच्या घरातले, आपापल्या आयुष्यात स्थिर झालेले, मुलेही शिक्षण पूर्ण होऊन आपापल्या मार्गाला लागलेली. दोघेही आपापल्या जगात रमले होते. असा हा आयुष्याचा उंबरठा. धड म्हातारेही नाही आणि धड तरुणही नाही. आपण तरुण राहिलो नाही हे समजत होतं. आयुष्यातला कठीण टप्पा. एक दिवस संजय गोखलेला काय वाटलं कोणास ठाऊक, त्यांनी सगळ्याशी संपर्क साधला आणि भेटायचं ठरवलं. खरं तर सगळेच मुंबईमध्ये होते, तरीही गेल्या 25-30 वर्षात भेटीगाठी बंद झाल्या होत्या. मग दिवेश कुलकर्णीच्या 50व्या वाढदिवसाच्या निमित्ताने सगळे एकत्र भेटले आणि सगळ्यांनाच कॉलेजच्या दिवसाची आठवण झाली. यापुढे आपण नक्की भेटायचं असं नक्की करून ते आपापल्या घरी गेले. संजयने सगळ्यांचा व्हॉट्सअप ग्रुप बनवला होता. मग सगळ्यांनी जेवायला भेटायचं ठरलं. सगळ्यांचे बाहेरच्या जगात खूप मित्रमैत्रिणी होत्या, पण शाळेतल्या मैत्रीची सर कशाला येणार? सगळे महिन्यातून एकदा भेटू लागले. संजय, दिवेश, योगेश, चेतन, मधुकर असे 5 जण. त्यांना एकत्र आणण्यात आणि बांधून ठेवण्यात संजयनेच पुढाकार घेतला होता. एका भेटीत संजयने सगळ्यांनी कुठेतरी 4 दिवस फिरायला जाऊ अशी गळ घातली. तसे सगळेच शहराच्या धकाधकीला कंटाळले होते. मग सगळ्यांनीच त्यासाठी होकार दिला. आता मग प्रश्न आला, जायचं कुठे? तोही प्रश्न संजयने सोडवला. पाचगणीजवळ त्याने एक छोटासा प्लॉट घेऊन डेव्हलप केला होता. संजय हॉटेल व्यवसायात असल्याने त्याने तिथे छोटंसं रिसॉर्ट बनवलं होतं. आता पावसाळी दिवस असल्यामुळे पर्यटक कमी होते. आपण माझ्या रिसॉर्टला जाऊ असं त्यांनी सुचवलं. अरे पण तिकडे याची सोय आहे का? अंगठा तोंडाजवळ नेऊन चेतन म्हणाला. अरे म्हणजे काय, तू चल तर खरा, संजय हसत म्हणाला. ठरल्याप्रमाणे ते निघाले. चेतन गाडी चालवत होता. सगळेच पिकनिकच्या मूडमध्ये होते. गाणी म्हणत गप्पा गोष्टी करत ते चालले होते. इतक्यात दिवेशला आठवलं, अरे पाचगणीच्या आधी 7 किलोमीटरवर एक फाटा फुटतो. तिकडे जंगलात एक सुंदर दत्ताचं देऊळ आहे. 10 वर्षापूर्वी मी आलेलो तेव्हा गेलो होतो तिकडे. जाऊयात आपण तिकडे, खूप रमणीय स्थान आहे, चेतन वैतागून बोलला.
साल्या तुझं झालं चालू, देव देव, जराही बदलला नाहीस तू. दिवेश दत्तगुरूंचा भक्त होता. त्याची दत्तभक्ती सगळ्यांच्या थट्टेचा विषय होता. मग संजय म्हणाला, इतकं बोलतोय तर जाऊया की, ज्यांना देवळात नाही जायचं ते आसपासच्या निसर्गाचा आनंद घेतील. सगळ्यांनी होकार दिला, कारण जायची घाई कोणालाच नव्हती. मग संध्याकाळी 5च्या सुमारास ते पाचगणीच्या आधी असलेल्या फाट्यावरून आतमध्ये आले आणि आसपासचे निसर्ग सौंदर्य पाहून हरकले. जसे जसे ते आत जात होते तसा तसा रस्ता अधिक रमणीय होत गेला. अर्ध्या तासाने ते दत्त मंदिराजवळ गेले. दिवेश आणि संजय देवळात गेले, बाकीचे बाहेरच थांबले. दिवेशने मनोभावे दत्तात्रयांना हात जोडले. नकळतपणे त्याच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या. जुन्या आठवणीचा काहूर माजलं. हे असंच व्हायचं. देवापुढे हात जोडल्यावर त्याला आपल्या हातून झालेल्या चुकीची जाणीव होऊन डोळ्याला धारा लागायच्या. आज या मित्राच्या एकत्र येण्याने त्या आठवणीवरची खपली निघाली आणि जखम भरत भळाभळा वाहू लागली. इतक्यात त्याच्या खांद्यावर संजयचा हात पडला. दिवेश संजयला मिठी मारून ढसाढसा रडला. त्याने संजयसमोर आणि दत्तगुरूंसमोर आपल्या अपराधाची कबुली दिली. थोड्या वेळाने ते निघाले. एवढ्या त्यांच्या गाडीजवळ एक वृद्ध ब्राह्मण आला. चेतनने चिडून त्याला शिवी हासाडली. ए मरायला दुसरी गाडी शोध ना, माझीच कशाला हवे तुला? तो ब्राह्मण म्हणाला, माफ करा पोरांनो, मी या देवळाचा पुजारी. आज पूजा करून निघालो तर उशीर झालाय. थोड्याच वेळात पाऊस येण्याची चिन्ह आहेत. मला मुख्य रस्त्यापर्यंत सोडले तर तुमचे उपकार होतील. चेतन खरं तर त्यांना उडवून लावणार होता, पण संजय म्हणाला, अरे सोडूया ना त्यांना, बघ खरंच पाऊस भरून आलाय. मग तो मागचं दार उघडत म्हणाला, या बाबा. ते गुरुजी दिवेश आणि संजयच्या मध्ये बसले. गाडी चालू झाली. काळोख पडला होता. आता पाऊसही जोर धरू लागला होता. मग थोड्याच वेळात हे मुख्य रस्त्याला लागले. त्या गुरुजींनी गाडी थांबवायला सांगितली. रस्त्यात संजय आणि दिवेश सोडून बाकी तिघे त्या गुरुजींची चेष्टा करत होते. तेही शांतपणे ऐकून घेत होते. मग त्यांनी एका बाजूला गाडी लावायला सांगितली. उतरण्याच्या आधी ते म्हणाले, मुलांनो, हा दत्त मंदिरातला अंगारा आहे, तो सर्वांनी लावून घ्या, मी लावतो तुम्हाला.
हा अंगारा वाटेत येणाऱ्या संकटापासून तुमचं रक्षण करेल. दिवेश आणि संजय सोडून कोणीही अंगारा लावून घेतला नाही. ते गुरुजी उतरून निघून गेले. उशीर झाला होता, त्यामुळे सगळ्यांनीच वाटेत एका हॉटेलमध्ये जेवून घेतले. मग ते रस्त्याला लागले. आता योगेश गाडी चालवत होता. पाचगणीपासून 10 किलोमीटरवर संजयचे रिसॉर्ट आहे असे संजयने त्यांना सांगितलं होतं. थोड्याच वेळात पाचगणी येणार होते. रात्रीचे 10:30 वाजले होते. रस्त्याला एकही वाहन दिसत नव्हतं. इतक्यात ते एका तिठ्यावर आले. योगेशने पाहिलं तर उजव्या बाजूला एक छोटा रस्ता दिसत होता. त्यावर लिहिलं होतं, पाचगणी बायपास वडाची वाडी 5 किलोमीटर. त्यांना वडाची वाडीलाच जायचं होतं. योगेश सगळ्यांना म्हणाला, इकडून जाऊ म्हणजे लवकर पोहोचू. संजय म्हणाला, माहितीच्या रस्त्याने जाऊ, इकडून नको, आता रात्र झाली आहे, उगाच अनोळखी रस्त्याने कशाला जायचं. चेतन म्हणाला, संजय अरे लवकर पोहोचू, पाऊस बघ किती वाढलाय, नाही सापडला तर परत याच रस्त्याने मागे येऊ, 5 किलोमीटरचा तर प्रश्न आहे. संजयला पटलं नाही तरी तो गप्प बसला. मग ते निघाले. आधी छोटा असलेला रस्ता आता पुढे मोठा होत गेला. आपण इकडून कधीच कसे आलो नाही याचे संजयला आश्चर्य वाटले. वाटेत त्यांना एकही गाडी दिसली नाही. दोन्ही बाजूंना किरळ झाडी होती. अर्धा तास झाला तरी वस्तीचं काहीच चिन्ह दिसेना. मग मात्र आपण चुकलो असे सगळ्यांना वाटायला लागलं. मग सर्वानुमते परत फिरायचे ठरले. गाडी संजयची होती. खरं तर त्याला योगेशचा राग आला होता, अनोळखी रस्त्यावरून गाडी नेली याचा. त्याला लवकरात लवकर त्याच्या रिसॉर्टवर जायचं होतं. तिकडे त्याने सगळी सोय करून ठेवली होती. या सर्वांचा काटा काढायची म्हणूनच त्याने स्वतःची गाडी घेतली होती. त्याला आजही आठवत होते ते दिवस. हे 5 जण शेवटच्या वर्षाला होते. सगळे श्रीमंत कुटुंबातले, हातात पैसे खेळत असायचे. त्यामुळे अनेक मुली त्यांच्यावर फिदा असायच्या. मुलींना खेळवून सोडून देणे हे तर त्यांचे नेहमीचेच होते. संजय मध्यमवर्गीय घरातला होता. तो जीव तोडून शिकत होता, आई वडिलांसाठी आणि आपल्या बहिणीसाठी. श्यामला त्याची लहान बहीण म्हणजे त्याचा जीव होती. तिला शिकून स्वतःच्या पायावर उभे करायचे आणि एखाद्या चांगल्या घरात तिचे लग्न लावून द्यायचे असे तो स्वप्न पाहत होता. श्यामला अतिशय सुंदर होती. साहजिकच संजयकडे येणाऱ्या दिवेश, योगेश, चेतन, मधुकर यांची नजर तिच्यावर होती. पण मित्राची बहीण म्हणून ते गप्प होते.
श्यामलाला आपल्या सौंदर्याची पुरेपूर जाणीव होती. आपल्या दादाचे मित्र आपल्यावर लट्टू आहेत ही गोष्ट तिला खुश करायची. तिला मात्र या सगळ्यांमधला दिवेश फार आवडायचा. हळूहळू त्यांच्या भेटीगाठी चालू झाल्या. दिवेश आणि श्यामला एकमेकांच्या प्रेमात पडले. संजयला याची काहीच कल्पना नव्हती. बाकीचे तिघे मात्र श्यामला हातची गेली म्हणून चरफडत होते. ते श्यामलासाठी वेडे झाले होते, इतके की ती आपल्या एका मित्राची बहीण आहे आणि दुसऱ्याची प्रेयसी हेही ते विसरले. अशातच एक दिवस त्यांनी एक कट रचला. श्यामला आणि दिवेश यांना त्यांच्या रिलेशनशिपबद्दल पार्टी द्यायचे असे त्यांनी दिवेशला सांगितलं. श्यामलाला तिच्या घरात या सगळ्या गोष्टी मिळत नसत. तिचे वडील तिला महागडे गिफ्ट, हॉटेलमध्ये जेवण या गोष्टी देऊ शकत नसत. दिवेश मात्र तिची सगळी हौस पुरवत असे. तिलाही त्याची चटक लागली होती. त्यामुळे ती सहज पार्टीला जायला हो म्हणाली. रात्री मैत्रिणीकडे अभ्यासाला जाते, तिकडेच राहीन असे सांगून ती दिवेशबरोबर गेली. ते सगळे मधुकरच्या फार्म हाऊसवर गेले. सगळे ड्रिंक करू लागले. श्यामला नको म्हणत असताना तिलाही घ्यायला लावले. मग दिवेशला एका खोलीत नेऊन आपण सगळे तिच्याबरोबर मजा करू असे सांगितले. दिवेशने स्पष्ट नकार दिला. माझे तिच्यावर प्रेम आहे आणि आम्ही लग्न करणार आहोत असे त्याने सांगितले. दिवेश ऐकत नाही असे लक्षात आल्यावर त्या सगळ्यांनी दिवेशला एका खुर्चीला घट्ट बांधून ठेवलं. धुंदीत असलेल्या श्यामलाला तिकडे फरफटत आणून सगळ्यांनी आडीपाडीने तिच्यावर जबरदस्ती केली. एकदा नाही तर अनेक वेळा. दिवेश हे सगळ्या उघड्या डोळ्यांनी पाहत होता. श्यामला मदतीसाठी त्याला हाका मारत होती, पण तो सुटू शकत नव्हता. चिडलेल्या श्यामलाने त्या सगळ्यांना पोलिसात जायची धमकी दिली. तेव्हा घाबरून त्यांनी तिला गळा दाबून मारून टाकलं. त्याचं फार्म हाऊस बाहेर असलेल्या एका पडीक जमिनीत तिला पुरून टाकलं. जर का कोणाला सांगितलं तर तूही आमच्या इतका गुन्हेगार आहेस हे आम्ही पण सांगू अशी दिवेशला धमकी दिली. दुसऱ्या दिवशी संजयच्या घरी गहजब उडाला. श्यामला परत आली नव्हती. ती केवळ 18 वर्षाची होती. मग शोधाशोध सुरू झाली. सगळ्या मित्रांनी यात त्याला खूप मदत केली. खूप शोध घेऊनही श्यामला सापडली नाही. मग 8 वर्षांनी ती केस पोलिसांनी बंद केली. संजय एक क्षणही तिला विसरू शकत नव्हता. त्यानंतर बऱ्याच वर्षांनी त्याला श्यामलाची मैत्रीण भेटली. ती श्यामला नाहीशी झाली त्या आधीच दुसऱ्या गावात राहायला गेली होती.
मग तिच्याकडून संजयला दिवेश आणि श्यामलाच्या नात्याबद्दल समजलं. तसेच त्याचे इतरही मित्र तिच्या मागे होते हेही तिला समजलं. मग काय झालं असेल त्याच्या लक्षात आलं. आपण ज्यांना आपले मित्र समजत होतो तेच आपले वैरी निघाले याचे त्याला वाईट वाटले. हळूहळू सगळ्यांनी त्याच्याशी संबंध तोडले होते. मग सगळ्यांना एकत्र आणून त्यांचा बदला घ्यायचा असं त्यांना ठरवलं. पण ते त्याची भेट टाळत होते. खूप प्रयत्नांनी तो सगळ्यांना एकत्र आणण्यात यशस्वी झाला होता. आज दत्तगुरूच्या देवळात दिवेशने त्याला सगळं खरं सांगितलं होतं. तोही इतके वर्षे हा बोजा स्वतःवर वागवत होता. त्याने लग्नही केलं नव्हतं हे समजल्यावर संजयने त्याला माफ केलं होतं. त्याने रिसॉर्टवर पूर्ण तयारी केली होती. त्यांना मारून दरीत ढकलून द्यायचं असं त्यांनी ठरवलं होतं. त्यामुळेच रहदारी नसल्या रस्त्याने तो त्यांना नेत होता. पण अचानक हा कोणता रस्ता आला ज्यावर ते चुकले होते. बराच वेळ गाडी चालवूनही ते परत फाट्यावर येत नव्हते. इतक्यात मधुकर म्हणाला, अरे ते झाड बघ जे मगाशी पण दिसलं होतं. मग त्यांनी लक्ष ठेवलं. आता त्यांच्या लक्षात आले की आपण पुढे किंवा मागे जात नाही आहोत, त्याच त्याच रस्त्यावरून फिरत आहोत. दिवेश घाबरून म्हणाला, आपल्याला chakava लागला बहुतेक, आपण एकाच मार्गावरून फिरत आहोत. सगळ्यांना chakava या शब्दाचा अर्थ समजला. सगळे घाबरले. आता काय करायचे रे संजय? चेतन म्हणाला, मला काय सवय आहे या गोष्टीची, फक्त आता पेट्रोल संपलं तर काय हा मोठा प्रश्न आहे. संजय वैतागून म्हणाला, चकव्यात सापडलेले लोक बाहेर पडू शकत नाहीत असे त्याने ऐकले होते. आपण इथेच मरणार बहुतेक असं त्याला वाटू लागलं. दिवेशने मनात दत्तगुरूंचा धावा चालू केला. तेच आपल्याला या संकटातून तारतील ही त्याला खात्री होती. मग योगेशला उजव्या बाजूला झाडीत एक दिवा लुकलुकताना दिसला. तो ओरडला, तिकडे बघा, बहुतेक एखादे घर आहे. सगळेच खुश झाले. मग योगेशने त्या दिव्याच्या दिशेने गाडी वळवली. तिकडे जायला नीट रस्ता नव्हता, खास कडक्यातून जावे लागत होते. तो दिवा पण जवळ आल्यासारखा वाटे आणि मग दूर जाई. नजर फसत होती. आपण असेच भरकटून मरून जाणार की काय असे वाटून सगळेच भिदरले होते. ते गाडी चालवणाऱ्या योगेशला वेगवेगळे सल्ले देत होते, त्यामुळे तो वैतागला होता. आता मुख्य रस्ता सोडून ते खूप आत आले होते. ही जागा अजून भयान होती. पाऊस तर ओतल्यासारखा कोसळत होता. फक्त हातभर अंतरावरचे जेमतेम दिसत होते.
आपल्याला दिवा कसा दिसला याचे सगळ्यांना आश्चर्य वाटत होते. मग हळूहळू एक मोठे घर नजरेच्या टप्प्यात आलं. ते एक जुन्या बांधणीचं कौलारू घर होतं. योगेशने गाडी त्या घरापुढे थांबवली. मग एक एक करून सगळे उतरले, पुढे गेले. मधुकरनं दार वाजवलं. थोड्या वेळाने दार उघडलं गेलं. घराचा मालक अगळबंब देहाचा होता. तो या सगळ्यांकडे बघत होता. मग चेतन पुढे येऊन म्हणाला, आम्ही रस्ता चुकलोय, प्लीज आम्हाला आजची रात्र या घरात थांबू द्याल का? बघताय ना पाऊस किती पडतोय, कृपा करून आम्हाला आत घ्याल का? चेतन त्या माणसांशी बोलेपर्यंत दिवेश आणि संजयने घरात डोकावून पाहिलं. तो एक मोठा दिवाणखाना होता. तिथे एक कंदील लावला होता. त्या उजेड्या सोप्यावर बसलेली अनेक माणसं दिसली. इतकी माणसे असूनही त्यांची जराही हालचाल होत नव्हती. एखाद्या पुतळ्याप्रमाणे ती बसली होती. दिवेश संजयला म्हणाला, संजय, काहीतरी विचित्र वाटतंय. ती माणसं बघ ना, काहीच हालचाल करत नाहीयेत. एवढी माणसं आहेत, एकमेकांशी बोलायला तरी हवेत ना? मला तर गडबड वाटते. हा माणूस लोकांना हिप्नोटाईज करून लुटत तर नसेल ना? आपण इथे जायला नको. इतक्या चेतनचं त्या माणसाशी बोलून झालं. तो माणूस इतक्या वेळात एक अक्षरही बोलला नव्हता. त्याने फक्त या सगळ्यांना आत या अशा अर्थाची खूण केली. तेच संजय चेतनच्या कानात म्हणाला, थांब चेतन, काहीतरी गडबड वाटतेय, जाऊ नको आत. हा माणूस काहीतरी वेगळाच वाटतोय. बघ अंधारात त्याचे डोळे कसे चमकत आहेत. मागे चल, परत आपण रस्ता शोधू. हे ऐकणारा मधुकर म्हणाला, या पावसाळी रात्री कुठे फिरत बसणार? चल आत, असा निवारा मिळणार नाही. उद्या सकाळी रस्ता शोधू. फक्त 4-5 तासांचा प्रश्न आहे. मग संजय आणि दिवेशची चलबिचल झाली. फक्त एका शंकेपायी मोठ्या मुश्किलीने मिळालेला निवारा कसा सोडायचा हा विचार करेपर्यंत चेतन, योगेश आणि मधुकर आत गेले सुद्धा. मग या दोघांनीही उंबऱ्याच्या दिशेने पाय टाकला. इतक्या दोघांच्याही कपाळातून जोरात कळ आली. दोघेही बाहेर थांबले. असं काय झालं? दोघांचाही हात कपाळावर गेला आणि त्यांच्या एकदम लक्षात आले, त्या पुजाऱ्याने दोघांच्या कपाळावर अंगारा लावला होता. त्याच ठिकाणी त्यांना दुखलं होतं. म्हणजे इथे काहीतरी वेगळं आहे, त्यांच्यावर संकट येईल ही गुरु दत्तात्रयांना कल्पना आली होती. म्हणूनच त्यांनी त्यांच्या पुजाऱ्याला पाठवलं होतं.
इथे आत गेलो की आपण बाहेर येऊ शकणार नाही याची दोघांना खात्री पडली. काही झालं तरी आत जायचं नाही हे त्यांनी ठरवलं. मग दिवेशने आपल्या मित्रांना हाका मारायला सुरुवात केली, पण ते आत गेले होते. आता ते बाहेर येणार नाहीत हे त्यांना समजलं. बाहेरचे आणि आतले जग वेगळे होते. त्यांच्या मित्रापर्यंत त्यांचा आवाजही पोचत नव्हता. तो माणूस दिवेश आणि संजय आत यायची वाट बघत होता. ते दोघे मागे फिरताच तो मागे गेला आणि दार लावून घेतलं. दिवेश आणि संजय गाडीत येऊन बसले. दिवेश हादरला होता. संजय, ते तिघे आता परत येणार नाहीत असंच वाटतंय. दत्तगुरूंनी आपल्याला जसं वाचवलं तसं त्यांना का वाचवलं नाही? संजय म्हणाला, देवासाठी सगळे सारखे असतात. त्यांनाही देवाने संधी दिली होती. ते पुजारी त्यांना अंगारा लावत होते, त्यांनी लावून नाही घेतला. बरं झालं त्यांना त्यांच्या पापाची शिक्षा मिळाली. आयुष्याच्या शेवटच्या क्षणी तरी त्यांना आपल्या कर्माचा पश्चाताप झालेला असू दे. आपण अजून या घराच्या आवारात आहोत. धोका टळला नाही. त्या घरमालकाचं क्षेत्र कुठपर्यंत पसरलं आहे माहीत नाही. मग ते निघाले. संजयने गाडी चालू केली. थोड्या अंतरावर गेल्यावर त्यांना रस्ता लागला. येताना झालेला त्रास आठवून आता इतका पटकन कसा रस्ता सापडला याचे दोघांनाही आश्चर्य वाटले. साधारण 4 किलोमीटर गेल्यावर त्यांना तो तिठा लागला. त्यांनी पाचगणीकडे जायचे रद्द करून परत मुंबईकडे जायचं ठरवलं. आता हळूहळू उजाडू लागलं होतं. तिठ्याजवळच एक छोटंसं हॉटेल दिसलं. दोघांनी तिकडे जाऊन चहाची ऑर्डर दिली. हॉटेलचा मालक बळबळ्या होता. त्याने संजयला कुठून आलात वगैरे विचारताच संजयने त्याला त्या चौथ्या रस्त्याबद्दल सांगितलं. ते ऐकल्यावर त्याचे डोळे भीतीने विस्फारले. तो म्हणाला, तुम्ही त्या रस्त्याने जाऊन आलात? दिवेश म्हणाला, हो, हे काय, आता तिकडूनच येतोय. पण आमचे मित्र त्या घरात गेले. आता हॉटेल मालक घाबरून म्हणाला, साहेब, याबद्दल फक्त ऐकलं होतं, खोटं वाटत होतं, पण आता तुम्ही ते पाहून आलात म्हणजे ते खरंच असेल. काय खरं असेल? दिवेश म्हणाला. हॉटेल मालक विचारात पडून म्हणाला, कधीतरी एखाद्या दिवशी हा रस्ता प्रकट होतो असे म्हणतात. तो रस्ता नाही तर chakava आहे ज्यात तुम्ही सापडला होता. माझे आजोबा सांगायचे तेव्हा खरं वाटायचं नाही. तिथे तो माणूस गेला तो परत कोणाला दिसायचा नाही. ते घर म्हणजे मृत्यूचा सापळा आहे. त्या ठिकाणी एक सुंदर असं गाव होतं.
त्या गावाचा हा जमीनदार होता. तो अतिशय लालची होता. पैशासाठी तो वाटेल ते करायला तयार होता. त्यासाठी तो काळ्या शक्तीची उपासना करू लागला. पैसे मिळवण्यासाठी त्याने माणुसकीच्या सगळ्या मर्यादा ओलांडल्या. त्याने अनेक माणसाचे बळी दिले. सर्व लोक त्याला अतिशय घाबरत असत. मग एक दिवस त्या गावात एक पुजारी बाबा आले. गावातल्या लोकांनी त्यांना त्या जमीनदाराबद्दल सांगितलं. आपण एकटे इथे पुरे पडू शकणार नाही याची त्यांना कल्पना आली. त्यांनी गावातल्या लोकांना गाव खाली करून निघून जायला सांगितलं, कारण त्यांना निष्पाप लोकांचे अजून बळी जायला नको होते. त्याची आणि जमीनदाराची काय लढाई झाली काय माहीत. पुजारी बाबा जिंकले की नाही माहीत नाही, पण तेव्हापासून जमीनदाराच्या गावाचा परिसर सामान्य लोकांसाठी नाहीसे झाले. ते पुजारी बाबाही कोणालाच दिसले नाहीत. असे म्हणतात की एखाद्या अभद्र दिवशी ते जमीनदाराचे घर आणि आसपासचा परिसर पुजारी बाबांच्या मंत्राच्या प्रभावातून बाहेर येतो आणि ज्याचे मरण जवळ आले त्यांच्यासाठी घराकडे जाण्याचा रस्ता प्रकट होतो. रस्त्यावर जाणाऱ्या लोकांचा बळी जातो. ते पुजारी बाबाही त्या दिवशी लोकांना दिसतात, त्यांना वाचवायचा प्रयत्न करतात. ज्याचे नशीब असते तो वाचतो, ज्याचे नसेल तो जमीनदाराच्या चकव्यात अडकतो. कित्येक पिढ्यापासून या चकव्याची कथा सांगितली जाते. तुमच्या मागे देव होता म्हणून तुम्ही सुखरूप परत आलात. तो माणूस असे म्हणल्यावर दोघांनीही नकळतपणे आपल्या कपाळावर हात लावला. त्यांना अंगारा लावणारे पुजारी बाबा आठवले. ही त्या पुजारी बाबांचीच कृपा. आपले तीन मित्रही वाचले असते जर त्यांनी तो अंगारा लावून घेतला असता. आज ते जिवंत असते. संजयने जरी त्यांना मारायचा प्लॅन केला होता तरी ते इतक्या भयानक सापळ्यात सापडून गेले याचे त्यालाही वाईट वाटले. जाताना ते थांबून त्या दत्त मंदिरात गेले. देवाचे मनापासून आभार मानले. ते मुंबईला परत आले. दिवेशने संजयला श्यामला पुरलेली जागा दाखवली. तिथून तिचा सांगाडा बाहेर काढून त्यावर संजयने विधिवत अंत्यसंस्कार केले. चेतन, योगेश, मधुकर हे आपल्याबरोबर आलेच नाही असे त्यांनी त्यांच्या घरच्यांना सांगितलं. जसे श्यामलाला शोधायला त्या तिघांनी मदत केली होती तशीच संजय आणि दिवेशनेही त्यांच्या घरच्यांना केली. ते कधीच परत येणार नाहीत हे या दोघांनाच माहीत होतं. मित्रांनो, ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.